नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोऱ्यात पत्रकार संवाद यात्रेचे पोस्टरचे मान्यवरांच्या हस्ते जोरदार प्रकाशन. विभागीय संपादक किशोरजी रायसाकडा, पाचोरा. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन केले आहे. नागपूर येथील दीक्षाभूमीपासून ही यात्रा दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी निघणार असून मंत्रालय मुंबई येथे आठ ऑगस्टला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, प्रदेश महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे यांच्या सूचनेनुसार व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी रायसाकडा, जिल्हा अध्यक्ष ग्रामीण अध्यक्ष नागराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा येथे पत्रकार संवाद यात्रा कार्यक्रमाचे पोस्टरचे प्रकाशन दिनांक एकवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता प्रकाशित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. यावेळी पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी धनंजय येरुडे, पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य पदमसिंग पाटील, नगराध्यक्ष संजय गोहिल, संभाजी ब्रिगेड मावळ तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या हस्ते संवाद यात्रेचे पोस्टरचे प्रकाशन करण्यात आले. यासोबतच आमदार किशोर पाटील यांनी या संवाद यात्रेला आपला पाठिंबा असून ते आशयाचे पत्र विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष नागराज पाटील व पदाधिकाऱ्यांना सुपूर्द केले. यावेळी खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहराध्यक्ष राजेंद्र खैरनार, पत्रकार हल्ला कृती समितीचे अध्यक्ष नितीन पाटील, शहराध्यक्ष प्राध्यापक अमोल झेरवाल तसेच पत्रकार प्रवीण मिस्त्री हे सर्व उपस्थित होते.